राज्यभरात ज्या ठिकाणी लिंगायत समाज जास्त प्रमाणात आहे अशा ठिकाणी जाऊन सर्व समाजाला एकत्रित करून विविध ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लिंगायत समाजातल्या नागरिकांचा सन्मान करण्यासाठी हिंदू वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा काढण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे लिंगायत सन्मान यात्रामध्ये असलेल्या पदाधिकाऱ्यांनी, पाहूया.
हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ हा प्रवास संपूर्ण महाराष्ट्राच्या 30 जिल्ह्यांमधून स्पर्श करून जात आहे. महाराष्ट्रातल्या 60 विधानसभांमध्ये ज्या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावरती आहे त्या सगळ्या समाजाचं एकत्रित संघटन करणं, त्या क्षेत्रातले शिक्षण, सहकार, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या संस्था चालकांचं, शिक्षण महर्षींचं, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या नेते मंडळींचं स्वागत करून त्यांचा सन्मान करावा या दृष्टिकोनातून ही यात्रा काढलेली आहे. या यात्रेचा मुख्य उद्देश सरसकट लिंगायतांना ओबीसीचं आरक्षण मिळणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी रुपये मिळणे, निवासाच्या संदर्भात मुंबई, पुणे मेट्रो सिटीजमध्ये निवासी वसतिगृह निर्माण करणे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजाचं राजकीय नेतृत्व प्रगल्भ करून पुढे आणणे व माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्यसभा खासदार केल्यानंतर लिंगायत समाजाचा म्हणून मी त्याचं ऋण फेडण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या लिंगायत समाजाला 18 पगड जातीतील पोटजातींना एकत्रित करण्याच्या दृष्टिकोनातून ही यात्रा काढलेली आहे. मी हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या सर्व महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ही यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ म्हणजे मंगळवेढा येथे समारोप होणार आहे. या राज्याची प्रमुख नेते मंडळी या कार्यक्रमाच्या समारोपाला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या लिंगायत समाजातल्या मंडळींना माझी विनंती आहे की त्यांनी मंगळवेढ्याच्या समारोपीय भाषण कार्यक्रमामध्ये येऊन आपण या यात्रेला आशीर्वाद द्यावा ही विनंती.
वर्षा काय, star Maharashtra news, Pune.